ओबीसी आंदोलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा भुजबळ आणि जरांगेंमध्ये संघर्ष सुरू झालाय. कुणबी नोंदी रद्द करण्याची मागणी ओबीसी आंदोलकांनी केल्यामुळे जरांगे आक्रमक झालेत. एकही कुणबी नोंद रद्द झाली तर महागात पडेल असा इशाराच जरांगेने दिलाय. दोघांमधला वाद नेमका काय आहे त्यावरचा हा खास रिपोर्ट.
जरांगे भुजबळ पुन्हा आमने सामने. विधानसभेआधी ओबीसी मराठा संघर्ष. जरांगे भुजबळांमध्ये जुंपली. मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलाय. त्यात मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण नको अशी खंबीर भूमिका ओबीसी नेत्यांनी घेतली आहे. यातून आता पुन्हा मंत्री छगन भुजबळ आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आमने सामने आलेत. भुजबळांचं राजकीय करिअर संपवणार, त्यांना सोडणार नाही असा पणच जरांगे पाटलांनी केलाय. तर काहीही झालं तरी ओबीसींच्या हक्कासाठी हा भुजबळ रस्त्यावर उतरेल, मागे हटणार नाही असा जोरदार पलटवार भुजबळांनी केलाय. त्यामुळे भुजबळ विरुद्ध जरांगे यांच्यातलं वाकयुद्ध रंगलंय. एकीकडे हाकेंनी 54 लाख नोंदी रद्द करण्याची मागणी केली होती. तीच री ओढत भुजबळांनी खोट्या कुणबी दाखल्यांची देवाणघेवाण केल्यास कारवाई होणार असल्याचा इशारा दिलाय. तर एकाही नोंदीवर कारवाई झाली तर महागात पडेल असं प्रत्युत्तर जरांगेंनी दिलंय. भुजबळ जातीवाद करतात अशी जोरदार टीकाही जरांगेंनी केली आहे.
होय, त्यांनी सांगितलं. आज सुद्धा ते प्रश्न आम्ही आज सगळ्यांनीच, प्रकाश शेंडगे असेल, आम्ही असू, इतर पडळकर, सगळ्यांनी सगळे प्रश्न तिथे मांडले आणि त्यांनी सांगितलं की खोटे दाखले घेणारे आणि देणारे हे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर कारवाई करू.
एकही नोंद रद्द नाही झाली पाहिजे, एकही. त्यांचा दबाव येऊन आमची नोंदी जर रद्द केल्या ना तर तुम्हाला महागात पडन, सरळ सांगतो. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, त्याच्यात ओबीसी बांधवाचा सुद्धा फायदा होणार आहे, ती रद्द करा. म्हणजे याची मागणीच मुळात अशी आहे पहिल्यापासून की त्याच्यात काही तथ्यच नसतं अशी मागणी असते, सगळ्या खोट्या मागण्या. शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती करून सांगतो, सरळ सांगा, त्यांच्या नोंदी सापडल्यात आम्हाला आरक्षण द्यावंच लागणार आहे.
गेल्या 10 दिवसांपासून उपोषण करणारे लक्ष्मण हाके आक्रमक होताच दुसरीकडे जरांगेंनीही मराठा आरक्षणासाठी बलिदान द्यावं लागलं तरी चालेल, मात्र मराठा आरक्षणासाठी शेवटपर्यंत लढा देणार असं स्पष्ट केलंय. दरम्यान लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनामागे भुजबळ आहेत, त्यामुळे भुजबळांना सोडणार नाही असा इशाराही जरांगेंनी दिलाय. तर मनोज जरांगे यांच्या इशाऱ्याला छगन भुजबळांनी केराची टोपली दाखवली आहे.
हे आंदोलन करणे आमचे करणारे विरोधकच नाही आहेत. एकाही धनगर बांधवाला आणखी आम्ही दुखवलं नाही, एका ओबीसीच्या खालच्या नेत्याला नाही. त्यो चाभरा आहे, त्यो त्याने बसले हे सगळं. आणखीन त्याला एक दोन नवीन जोड भेटले, ते येवलेवाल्याला दोन जोड भेटले. आणखी शाळा करतो, तुला जर राजकीय करिअरमधून नाही उठेलं ना तर नाव बदलून ठेव, तू किती पळतो बघतो मी तो आहे.
आणि मी तो मंत्रिपदाचा पण राजीनामा दिलेला आहे, तिथे आमदारकीचा काय घेऊन बसलेला आहे. आणि माझे राजकीय करिअर चालवणं, पुढे नेणं किंवा संपवणं हे आमच्या पक्षांच्या हातात आहे, पार्टीच्या हातात आहे, पण त्याचबरोबर ते जनतेच्या हातात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे ना, घरी बसवा ना, पण छगन भुजबळला घरी बसवलं तरी छगन भुजबळ जे आहे हा ओबीसीचा मुद्दा रस्त्यावर का होईना पण लढत राहणार आहे.
त्यानंतर पुन्हा जरांगेंनी कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही अशा शब्दात भुजबळांना डिवचलंय. कुणाच्या शापानं काय होतं हे थोड्या दिवसात कळेल असंही जरांगेंनी म्हटलंय. त्यावर भुजबळांनीही पलटवार केलाय.
आणखीन दिशा नेवा, मराठा आरक्षणाला विरोध करायचा बंद करा, मग मराठे तुमच्या मदतीला येतील. पण खुश होऊ नका, कोणाच्या शापाने काय होतं, थोडे दिवस जवळ आहे, लय खुश होऊ नका, पडलेले पडलेले जवळ आले, लय जवळ आहे. नसता मराठ्यांचा विरोध बंद करा.
सगळ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे, शरीफ है हम, शरीफ है हम, किसी से लड़ते नहीं है, मगर जमाना जानता है हम किसी के बाप से भी लड़ते।
एकीकडे मराठा आरक्षण तर दुसरीकडे ओबीसी आरक्षण या कचाट्यात सरकार सापडलंय. लोकसभा निवडणुकीत याचा फटका महायुतीला बसला. आता विधानसभा निवडणूक आहेत, त्यामुळे यातून योग्य तोडगा काढण्याची जबाबदारी सरकारची आहे. यासाठी सरकारला तारेवरची कसरत करावी लागणार एवढं नक्की. Bureau report, Saam TV.